गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला या सणाची भाविक आतुरतेने वाट पाहत असतात तर या दिवशी भगवान गणेशाची पूजा केली जाते गणपती बाप्पांना बुद्धीची देवता मानली जाते दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्लपक्षातील चतुर्थी तिथीला हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो तर यंदा सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश चतुर्थी साजरी होत आहे तर या दिवशी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून दहा दिवस विधिवत पूजा केली चा के जाते अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीचं विसर्जन होतं पार्थिव गणेशपूजन करून दहा दिवस आपण गणेशपूजन मोठ्या भक्तिभावाने करतो गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते असं मानलं जातं की भाद्रपद महिन्याच्या पक्षादरम्यान गणपती म्हणजेच गण अधिपती म्हणजे गणपती देवाचा जन्म झाला होता त्यामुळे गणेशपूजन केले जाते आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश मूर्ती घरी आणताना काय करावं गणेश मूर्ती स्थापनेसाठी आपल्याला कोणत्या कोणत्या साहित्याची जुळवाजुळव आधीच करायची आहे त्याचबरोबर गणराया घरी येण्याआधी आपल्याला कोणती तयारी करून ठेवायची आहे तर या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नमस्कार मी पूजा तुम्हाला सर्वांचं स्वागत करत आहे पूजा कॉर्नरमध्ये तर गणेश मूर्ती घरी आणायच्या आधी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी मूर्ती एकदंत चतुर्भुज पाश आणि अंकुश धारण केलेली असावी एका हाती मोदक आणि दुसऱ्या हातात वरमुद्रेत असावा पाटावरती सिंहासनावरती बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा आपल्याकडे सर्वोत्तम मानली जाते तर गणेश मूर्तीची शरीर यष्टीत बदल करणे योग्य नाही चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये गणपतीची सोंड उजवेकडे नसावी उजव्या सोंडेच्या गणपती उपासनेमध्ये कडक सोहळ्याची आवश्यकता असते तर मूर्ती सुभक प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेले असावे अशी आपल्याला मूर्ती घ्यायची आहे मूर्ती भंगलेली रंग उडालेली नसावी कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही शिवपार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती निषिद्ध आहे श्री गणेशाची मूर्ती ही वास्तूनुसार ईशान्य कोण पूर्व ईशान्य किंवा उत्तर दिशेला असायला हवी गणपतीची मूर्ती घराच्या दक्षिण दिशेला लावू नये तसेच शौचालय डस्टबिन स्टोअर रूम पायऱ्यांखाली अशा ठिकाणी गणपतीची मूर्ती बसवू नये गणपती बाप्पांची मूर्ती ही घरात आणताना ललितासनात बसलेल्या स्वरूपात असायला हवी अशी मूर्ती शांततेचे प्रतीक दर्शवते यामुळे घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना त्यांची सोंड कोणत्या दिशेला आहे हे, हे लक्षात ठेवायला हवे तर गणपती बाप्पांची सोंड ही नेहमी डाव्या बाजूला झुकलेली असायला हवी अशी मूर्ती नेहमी यश आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते डाव्या हातात मोदक असायला हवा त्यांच्या चरणाजवळ मूषक वाहन असायला हवे उजव्या हाताने तीन बोटे उघडी आणि पहिलं बोट अंगठ्याला स्पर्श करणारं असावं गणेश चतुर्थी दिवशी प्रातः स्नान संध्या पूजा आदी नित्यविधी आपल्याला करायचे आहेत मूर्ती ठेवण्याची जागा स्वच्छ असावी म्हणजे पुसून त्याच्या भोवती रांगोळी काढून घ्यायची आहे गणपती बाप्पांचं आगमन अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपलेलं आहे तर बाजारातून पूजेचं साहित्य आणायचं घरातील आवरावर करायची नैवेद्याची तयारी करायची सगळीच गडबड आपली चालू आहे त्यामुळे आपण पूजा साहित्याची यादी केली तर एखादे साहित्य सुटणार नाही आणि संपूर्ण पूजाविधी पार पडेल तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये साहित्य तर दाखवणार आहे त्याचबरोबर त्याची साहित्याची यादीही देणार आहे तर गणेश पूजनाचे संपूर्ण साहित्य पाहूया वाती समयीसाठी आणि तुपात भिजवलेल्या वाती आपल्याला घ्यायच्या आहेत फुलवाती तुपात भिजवलेल्या कापसाची वस्त्रमाळ आणि वस्त्र जाणव गणपतीसाठी सजावटीचे सामान फुले फुलांचे हार दुर्वा विड्याची पानं पत्री पेढे किंवा मिठाई फळे नारळ पंचामृताचे साहित्य दही आणि दूध मूर्ती आणताना लागणारे साहित्य याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा तबक किंवा पाठ तबकामध्ये किंवा पाठावरती ठेवण्यासाठी आसन नवीन रुमाल मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे मूर्ती घरी आणल्यावरती लागणारे साहित्य पाय धुण्यासाठी भांडभर पाणी दूध पोळीचा तुकडा औक्षणाचे ताट दोन तेलाचे दिवे कुंकू अक्षदा सोन्याची अंगठी आणि सुपारी संपूर्ण पूजा मांडण्यासाठी लागणारे साहित्य पाठ किंवा चौरंग चौरंगावरती ठेवण्यासाठी आसन रांगोळी रांगोळीचे रंग समयी समयीसाठी वाती निरांजन दोन निरांजनासाठी तुपात भिजवलेल्या फुलवाती आरती करण्यासाठी पंचारती आरतीसाठी तुपात भिजवलेल्या वाटी तांदूळ घंटा शंख उदबत्तीचे घर म्हणजे स्टँड धूप लावण्यासाठी स्टँड विड्याची पाने पंचवीस नग सुटे पैसे नाणी दहा सुपारी दहा नग खारीक बदाम हळकुंड फळे खोबऱ्याचे तुकडे प्रत्येकी पाच नग नारळ नैवेद्य दाखवण्यासाठी छोट्या वाट्या गणेश पूजा करण्यासाठी लागणारे साहित्य हळद कुंकू अक्षदा अष्टगंध गुलाल अत्तर अत्तर वाहण्यासाठी थोडासा कापूस उदबत्ती धूप कापूर काळेपेटी फुले फुलांचा हार दुर्वा विड्याची पाने पत्री पत्रीमध्ये शमीची पाने रुईची पाने आगाडा केवड्याचे पाने इत्यादी जानवे पाण्याने भरलेला तांब्या पळी आणि भांडे थामन पंचामृत तुपाची छोटी वाटी निरांजनात तूप घालण्यासाठी तेलाची छोटी भरणी किंवा वाटी समयीत तेल घालण्यासाठी उपव्रस्त्र दोनमणी वस्त्रमाळ एकवीस मणी गणपतीला घालायचे दागिने बाजूला ठेवायचे इतर वस्तू आणि चांदीच्या वस्तू असतील तर त्या घ्यायच्या आहेत यजमानाची तयारी म्हणजे जे, जे पूजा करणार आहेत त्यांची तयारी पितांबर किंवा सोवळं उपरणे बसण्यासाठी आसन पंचांग हात रुमाल पूजा करताना हात पुसायला मुखवस्त्र देव पुसण्यासाठी पूजेचे पुस्तक आणि आरतीचे पुस्तक गणपती बाप्पांची स्थापना करण्याकरता चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर पूजास्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ आंब्याची ढाळी सुपाऱ्या पाण्याने भरलेला तांब्या पळी पंच पंचपात्र तामण समई जानवे पत्री शेंदूर विड्याची पाने सुपाऱ्या नारळ फळे प्रसादाकरता मोदक मिठाई पेडे पदार्थ असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी गणेश मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावरती टोपी घालून घराबाहेर पडावे गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणायची प्रथा आहे गणपती घरी आणताना ज्या जागेवरती अक्षदा गुलाल वाहून गणपती घरी आणावा कारण अक्षदा या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत श्री गणेशाची मूर्ती घरी आणण्यासाठी घरातील कर्त्या पुरुषाने इतरांसह जायचं आहे मूर्ती हातात घेणाऱ्यांनी हिंदू वेशभूषा करायची आहे म्हणजे अंगरका सदरा धोतर किंवा अंगरका पायजमा परिधान करावा त्याने डोक्यावरती टोपीही घालावी मूर्ती आणताना तिच्यावरती रेशमी सुती किंवा खादीचे स्वच्छ वस्त्र घालायचं आहे मूर्ती घरी आणताना मूर्तीचे मुख आणणाऱ्याकडे आणि पाठ समोरच्या दिशेने असावी मूर्तीच्या समोरच्या भागातून सगुण तत्व तर पाठच्या भागातून निर्गुण तत्व प्रक्षेपित होत असते मूर्ती हातात धरणारा हा पूजक असतो तो सगुणातील कार्याचे प्रतीक आहे मूर्तीचे मुख त्याच्याकडे केल्यामुळे त्याला सगुण तत्वाचा लाभ होतो गणेशाचा जय आणि भावपूर्ण नामजप करत मूर्ती घरी आणावी घराच्या उंबरट्याबाहेर उभे राहावे घरातील सुवासनीने मूर्ती आणणाऱ्यांच्या पायावर दूध आणि नंतर पाणी घालावे घरात प्रवेश करण्यापूर्वी मूर्तीचे मुख समोरील दिशेस करावे यानंतर मूर्तीचे औक्षण करून ती घरात आणावी सजवलेल्या मखरात पाटावर किंवा चौरंगावरती थोड्या अक्षदा घालून त्यावर मूर्ती ठेवायची आहे सजावट पूर्ण व्हायची असल्यास मूर्ती अन्य सुरक्षित जागी ठेवून सजावट लवकरात लवकर पूर्ण करावी मूर्तीला मखरात बसवल्यानंतर मूर्ती हलणार नाही किंवा मूर्तीस काही अपाय होणार नाही याची काळजी घ्यावी मूर्तीवर एखादे वस्त्र किंवा रुमाल घालून ती झाकून ठेवावी उंदराची मूर्ती वेगळी असल्यास तीही सुरक्षित ठेवावी मूर्तीचे मुख पश्चिम दिशेला असेल अशा पद्धतीने ठेवावे पूजकाने पूजा करताना स्वतःचे तोंड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला येणार नाही अशा पद्धतीने बसावे पूजा करताना आपले मुख पूर्व किंवा उत्तर दिशेलाच राहील याची दक्षता घ्यायची आहे तर मूर्तीचे मुख पश्चिमेला किंवा दक्षिणेला असल्यास पूजकाचे मुख आपसुकच अनुक्रमे पूर्व आणि उत्तर दिशेला होईल गणेशोत्सवात रोज मूर्तीची पूजा करावी रोज गणरायाला फुलांचा हार दुर्वा लाल फुलं अर्पण करावीत घरात मंगलमय वातावरण ठेवावे रोज गणेश अथर्व शीर्ष संकटनाशन गणपती सोत्र गणेश सहस्रनामा सोत्राचे पठन करायचं आहे तसेच ओम गंग गणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे गणरायाला मोदक लाडू यासारख्या पदार्थांचे नैवेद्य दाखवायचे आहेत रोज सकाळ आणि संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती करावी तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पूजा कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका त्याचबरोबर बेलायकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नऊ नवीन व्हिडिओज असेच पाहता येतील चला तर मग भेटूया अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बरोबर तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ